छान आणि एक्सायटिंग वाटलं आणि नवीन नवीन इंटरेस्टिंग थिंग्स शिकलो आपण.
3-4 मेडिटेशन झाली, पण त्यात इतकं रिलॅक्स वाटलं मला आणि ॲक्च्युली मला वेगवेगळे अनुभव आले. म्हणजे मध्येच ब्ल्यू लाईट दिसत होता, मग अशी मेडिटेशन केलं पण देवाच्या खोलीत.
हे सगळं करताना तू जे म्हणत होतीस ते सगळं फील झालं मला आणि मला छान वाटलं.
आणि अभ्यासासाठी पण त्या महत्त्वाच्या आहेत आणि सगळ्यात जास्ती आज मध्ये जे आवडलं ते मेडिटेशन.
सो खूप आवडलं.
आधी पण अशी प्रॉपर इन्फॉर्मेशन नव्हती मला, ती आज मिळाली. छान वाटलं ते मेडिटेशन करून मला छान वाटलंच, मला गरज होती कारण आत्ता ते सगळं 11वी चालू झाली.
एक मला खूप छान वाटलं, एक नवीन एक्सपिरियन्स मिळाला आणि एक वेगळी एनर्जी फील झाली. सो ते खूप इम्पॉर्टंट होतं आणि जे ताई शिकवत होती ते खूप कळलं. आधी वाटत होतं की नाही कळणार, नाही शिकणार, पण लाईक जसं ती त्या वेनी समजवत होती ते खूप छान वाटलं.
एक वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी विचार करायची संधी मिळाली आणि आवडलं म्हणजे आतमध्ये मेडिटेशन रूममध्ये आपण जे 20-25 मिनटं गेलं ते छान वाटलं, म्हणजे सगळ्यात जास्त आवडलं.
हे असं अध्यात्मिक वगैरे एन्व्हायरमेंट असल्यामुळे आणि हे सगळं कसंही करतो, पण त्याच्या मागचं खरं कारण किंवा का करावं हे कळत नव्हतं किंवा रादर माहीत नव्हतं मला. मग आज बरंचसं कळालं, एक मिनिंग मिळालं की जे जे करतो ते वगैरे. कारण मी तशी खूप हट्टी आहे आणि म्हणजे लाईक होते, मग नेहमी सारखी विचार करते का करतो का करतो, म्हणजे लाईक ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही करा, मला अजून कारण तर माहीत नाही आहे, सो माझं ते पूर्णपणे होणार नाही, पण म्हणजे आत्ता लाईक पूर्ण कॉन्सन्ट्रेशन नाही किंवा लाईक माइंडफुली ते करू शकेन.
मजा आली आज आणि मेन म्हणजे मला वाटलंच नव्हतं की मी मेडिटेशनच्या क्लासला कधी येईन आणि इथं आल्यावर मला खूप छान वाटलं. सोल कसा मुक्तीपर्यंत जातो ते फाइंड आउट करायला, चक्रांचं मेडिटेशन कसं करायचं, मग त्यांना बॅलन्समध्ये कसं आणायचं, मग ते इम्बॅलन्स का असतात ते लर्न करायला माझं सगळ्यात फेवरेट पार्ट.